रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लव्ह जिहादच्या विरोधात कायदा करण्यासाठी महासंचालकाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे आणि लवकरच या कायद्याचा ड्राफ्ट तयार होईल आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तो मंजूर होईल. मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, कारण लव्ह जिहाद एका मुलीच्या संदर्भात नाही आहे, हे संपूर्ण जाळं आहे आणि हे जाळं आर्थिक पाठबळ देऊन पसरवलं जातं. अमरावती, मालेगाव, बडनेरा, मुंबई हे सगळीकडे हे जाळं मोठ्या वेगाने पसरलेलं आहे. यामध्ये मुलीला प्रलोभनं दिले जातात, त्यांना ब्लॅकमेल केलं जातं, व्हिडिओ काढले जातात, घरच्या लोकांना मारण्याच्या धमक्या दिल्या जातात आणि हे करण्यासाठी त्या मुलांना पैशाचा पुरवठासुद्धा केला जातो. मेळघाटमधल्या आदिवासी मुली असो, कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुली असो, शाळेमधल्या 13-14 वर्षापासूनच्या अल्पवयीन मुली असो, ह्या जाळ्यामध्ये अडकतात, जिथनं वापस जाणं त्यांना अतिशय कठीण होऊन जातं. लोकलाजेस्तव ते सहन करत राहतात आणि शेवटी नरकासारख्या यातना त्यांना सहन कराव्या लागतात. मी मेळघाटमधल्या मुली, अमरावतीमधल्या मुली, पुलगावमधल्या मुली, अनेक मुलींना यापासून वाचवलं सुद्धा आहे. परंतु व्याप्ती इतकी मोठी आहे की अशा सामूहिकपणे कट करून मुलींना फसवणाऱ्यांवर अंकुश ठेवला गेला पाहिजे आणि त्यासाठी कायदा केला गेला पाहिजे आणि तो कायदा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस करतात आहे आणि म्हणून त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो.